नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. आपण सध्या आहोत तेलंगणा राज्यातील सिकंदराबाद या रेल्वे स्टेशनवरती. या रेल्वे स्टेशनवरती प्रवाशांची गर्दी आपण पाहताय. सध्या शाळेला सुट्ट्या असल्याने इच्छुक स्थळी जाण्यासाठी प्रवासी सिकंदराबाद रेल्वे स्टेशनवरती गर्दी केलेली आपण पाहताय. सिकंदराबादहून तिरुपती जाण्यासाठी व इच्छुक स्थळी जाण्यासाठी प्रवाशांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी केलेली आपण पाहताय. प्रचंड गर्दी सिकंदराबाद रेल्वे स्टेशनवर आपण पाहत आहात. Ratnapur news, Latur.